नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आज आपल्या पुढे कृषी समृद्धी योजनेबद्दल माहिती घेऊन आलेलो आहे. राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी नऊ मे दोन हजार पंचवीस पासून कृषी समृद्धी योजना राबवली जाते. ही योजना दोन हजार पंचवीस पासून पुढील पाच वर्षांसाठी राबविण्यासाठी शासनाने पंचवीस हजार कोटींची तरतूद केलेली आहे. कृषी समृद्धी योजनेमध्ये शेतकऱ्यांसाठी काही अत्याधुनिक अवजारांचा समावेश करून शासनाने सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कृषी समृद्धी योजनेमध्ये काही बाबींचा समावेश केलेला आहे. या समाविष्ट केलेल्या नवीन बाबींमध्ये अत्याधुनिक स्वरूपातील शेतकऱ्यांसाठी उपयोगात येणारे ड्रोन, शीतगृहे, गोडाऊन, पॅकहाऊस, विपणन केंद्रे, अवजारे बँका तसेच शेततळे व BBF यंत्रे व ग्रामस्तरावर शेतकऱ्यांसाठी मृद नमुने तपासणी प्रयोगशाळा, जैविक कीटकनाशके निर्मिती प्रयोगशाळा व इत्यादी या व अशा अनेक बाबींचा समावेश करून या योजनेला अत्याधुनिकतेची जोड शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. चला तर मग आपण पाहूया या योजनेमध्ये चाळीस टक्क्यापासून शंभर टक्क्यापर्यंत अनुदान असलेल्या बाबी कोणत्या आहेत व त्या योजनेसाठी शेतकऱ्यांसा शेतकऱ्यांना कोणती पात्रता लागते याविषयी माहिती घेऊया.
कृषी समृद्धी योजनेचे मुख्य घटक किंवा मुख्य पिलर आपण म्हणू शकतो त्यांना भांडवली गुंतवणूक, पायाभूत सुविधा, शेती तंत्रज्ञान व कृषक उत्पन्नामध्ये वाढ हे या कृषी समृद्धी योजनेचे मुख्य पिलर समजले जातात. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट हे शेतकऱ्यांना पायाभूत सुविधा निर्माण करणे, उत्पादन खर्च कमी करणे, पीक विविधीकरण करणे, उत्पादकता वाढविणे, मूल्यसाखळी बळकट करणे, उत्पन्नात वाढ करणे हे आहेत. कृषी समृद्धी योजनेमध्ये सर्वप्रथम आपण रुंद सरीवरंबा पद्धत म्हणजेच BBF यंत्रे ट्रॅक्टरद्वारे आधारित असलेले याचा पुरवठा केला जातो. यासाठी राज्यभरात पंचवीस हजार रुंद सरीवरंबा यंत्रे वितरित करण्यात येणार आहेत. यासाठी या योजनेमध्ये एकशे पंच्याहत्तर कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. रुंद सरीवरंबा पद्धतीसाठी यंत्रासाठी अनुदान मर्यादा ही पन्नास टक्के किंवा अधिकतम सत्तर हजार रुपये प्रति यंत्र अशी निश्चित करण्यात आलेली आहे. रुंद सरीवरंबा पद्धत ही वातावरण बदल अनुकूल शेती पद्धती असून सोयाबीन, हरभरा, मका आणि भुईमूग यासारख्या पिकांसाठी अत्यंत उपयुक्त अशी पद्धत आहे. प्रतिरुंद सरीवरंबा BBF यंत्र एका हंगामात साधारण शंभर हेक्टर क्षेत्र पेरणी करता येईल. त्यानुसार पंचवीस हजार BBF यंत्राचा पुरवठा राज्यातील शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना केल्यास त्या माध्यमातून राज्यात हंगाम कालावधीत पंचवीस लाख हेक्टर क्षेत्र व्यापता येईल व त्याद्वारे सदर क्षेत्रासाठी बियाणाचा वापर तीस ते चाळीस टक्केपर्यंत कमी करता येईल. हा या मो योजनेमागचा मुख्य उद्देश आहे.
B B F यंत्रामुळे जलव्यवस्थापन होते, उत्पादकतेमध्ये वाढ होते, तर खर्चामध्ये सुद्धा तीस ते चाळीस टक्के प्रमाणामध्ये बियाणाचा वापर कमी होऊन बचत होते. यानंतर या BBF यंत्रासाठी आपल्याला शेतकऱ्यांची लाभार्थी म्हणून निवड करत असताना वैयक्तिक शेतकरी असावा, शेतकरी गट किंवा शेतकरी उत्पादक कंपनी व कृषी क्षेत्रात कार्यरत शेतकरी उत्पादक सहकारी संस्था एफ पी ओज हे लाभार्थी असू शकतात. तर या योजनेच्या लाभार्थी निवडीमध्ये आणखी एक निकष म्हणजे स्वतःच्या नावे जमीन असावी व स्वतःच्या नावे किंवा कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे ट्रॅक्टर असणे आवश्यक आहे. गटाच्या बाबतीत शेतकरी गटातील कोणत्याही एका सदस्याच्या नावे ट्रॅक्टर असणे आवश्यक आहे. या अटींची पूर्तता केल्यानंतर त्यांना BBF यंत्र हे मिळू शकते. लाभार्थी निवड कार्यपद्धती ही शेतकऱ्यांना अर्ज सादर करण्यासाठी नेहमीप्रमाणेच महाडीबीटी पोर्टलवर स्वतंत्रपणे अर्ज करावा लागेल. प्रथम अर्ज करणाऱ्यास प्रथम प्राधान्य अशा प्रकारे यांना योजनेचा लाभ देता येतो. यानंतर शेतकऱ्यांना वैयक्तिक शेततळे ही ही योजना कृषी समृद्धी योजनेमार्फत दिली जाते. या योजनेअंतर्गत चौदा हजार एकूण शेततळे राज्यभरात वितरित करण्यात येणार आहेत. त्यासाठी शंभर टक्के अनुदान शासकीय अनुदान आहे. या वैयक्तिक शेततळ्यांचे उद्देश हे मूलस्थानी जलसंधारण करणे, पिकांसाठी सुरक्षित सिंचनाची उपलब्धता करणे, दुष्काळमुक्त महाराष्ट्राची निर्मिती करणे, शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करणे हे शेततळ्यामागचे उद्देश आहेत. यासाठी चौदा हजार शेततळ्यांसाठी त्र्याण्णव कोटींची निधीची तरतूद कृषी समृद्धी योजनेमध्ये करण्यात आलेली आहे. शेततळे घेण्यासाठी अर्जदार शेतकऱ्याकडे किमान चाळीस आर जमीन म्हणजे एक एकर जमीन असावी, तर कोकण विभागासाठी या क्षेत्राची अट वीस गुंठ्यापर्यंत वीस आरपर्यंत इतकी राहील. मात्र कमाल क्षेत्र धारणेची मर्यादा या क्षेत्र या बाबीमध्ये नाही. शेततळ्यासाठी जागा निवडीचे तांत्रिक निकष शेतकऱ्यांना पूर्ण करावे करावे लागतील. ज्या ठिकाणी जमिनीचा उतार तीन टक्क्याच्या आत आहे त्या ठिकाणी शेततळे घेण्यात यावीत. तीन टक्क्यापेक्षा अधिक उताराच्या जमिनीवर शेततळे घेण्यात येऊ नयेत. यासाठी लाभार्थी निवड प्रक्रिया ही परत महाडीबीटी प्रणालीद्वारेच ऑनलाईन अर्ज करणे बंधनकारक राहील व प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य राहील. या शेततळे योजनेमध्ये शेततळे खोदकामासाठी सर्वसाधारण क्षेत्रासाठी विविध प्रकारचे अनुदान आहे, वेगळ्या प्रकारचे अनुदान आहे, तर आदिवासी उपाययोजना व डोंगराळ क्षेत्रासाठी देय अनुदानाचा तपशील पण वेगळा आहे. आपण सर्वप्रथम सर्वसाधारण क्षेत्रासाठी क्षेत्रासाठी कोणत्या आकारमानास किती अनुदान आहे हे पाहूया.
पंधरा बाय पंधरा बाय तीन मीटर या आकारमानाच्या शेततळ्यासाठी एकवीस हजार दोनशे पंचावन्न रुपये अनुदान आहे. वीस बाय पंधरा बाय तीनसाठी एकतीस हजार सोळा रुपये अनुदान, वीस बाय वीस बाय तीनसाठी शेहेचाळीस हजार एकशे आठ रुपये, तर अधिकतम साईज जी आहे या शेततळ्याची चौतीस बाय चौतीस बाय तीन यासाठी अनुदान एक लाख सदुसष्ट हजार चारशे सदोतीस रुपये आहे. एकूण आठ प्रकारच्या आकारमानामध्ये आपण हे शेततळे घेऊ शकतो. तसेच जमिनीचा बाजूचा उतार हा एकास एक असेल तर अनुदानाची रक्कम व बाजू उतार हा एकास एक पॉईंट पाच असेल तर अनुदानाची रक्कम यामध्ये फरक आहे. आपण दिलेल्या चार्टमध्ये आपण हे बघू शकतात. तसेच आदिवासी उपाययोजना व डोंगराळ क्षेत्रासाठी अधिक अनुदान दर लागू आहे, म्हणजेच अधिक मोठ्या प्रमाणात अनुदान आहे. पंधरा बाय पंधरा बाय तीन मीटर आकारमानासाठी तेवीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये अनुदान आहे, तर चौतीस बाय चौतीस बाय तीन मीटरसाठी एक लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे एकतीस रुपये अनुदान आहे. यानंतर या कृषी समृद्धी योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक हा शेतकरी सुविधा केंद्र स्थापना हा आहे. या शेतकरी सुविधा केंद्र स्थापनेमध्ये अनेक उपघटकाच्या योजना आपणास राबवायच्या आहेत. शेतकरी सुविधा केंद्रामध्ये सर्वप्रथम प्रथम घटक येतो ग्रामस्तरीय मृदा नमुने तपासणी प्रयोगशाळा. ही ग्रामस्तरीय मृदा तम नमुना तपासणी प्रयोगशाळा I C R प्रमाणित प्रयोगशाळा ग्रामस्तरावर स्थापन करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांचे माती नमुने सशुल्क तपासून त्यांना सॉईल हेल्थ कार्ड पोर्टलवर नोंदणी करता येणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना अनुदानाचे प्रमाण हे शंभर टक्के आहे, तर अधिकतम अनुदान ग्रामस्तरीय मधु मृद नमुना तपासणी प्रयोगशाळेसाठी ही निर्माण करण्यासाठी दीड लाख रुपये जास्तीत जास्त अनुदान शेतकऱ्यांना किंवा शेतीच्या शेतकरी गटांना एफ पी ओजना देण्यात येणार आहे. दुसरा उपघटक हा जैविक निविष्ठा निर्मिती केंद्रे हा आहे. जैविक निविष्ठ निर्मिती केंद्राद्वारे जैविक डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशन मार्गदर्शक सूचनेनुसार या योजनेची अंमलबजावणी केली केली जाईल. यामध्ये पंच्याहत्तर टक्के अथवा अधिकतम पाच लक्ष यापैकी जे कमी असेल ते अनुदान दिले जाईल. तिसरा उपघटक हा भाडे तत्वावर कृषी अवजारे बँक तयार करणे हा आहे. यामध्ये शेतकऱ्यांना सामुदायिक अवजारे बँक स्थापना करता येते. यंत्रसामग्री, अवजारे, ड्रोन कमी दरामध्ये उपलब्ध होतात. त्यासाठीचे अनुदान हे चाळीस टक्के अथवा अधिकतम साठ लाख रुपये अशा प्रकारचे अनुदान मर्यादा भाडे तत्वावर कृषी अवजारे केंद्र यासाठी आहे.
चौथा उपघटक हा एकात्मिक कीड नियंत्रण असा आहे. यामध्ये केंद्र व राज्याच्या प्रचलित योजनानुसार शेतकऱ्यांना, शेती गटांना एफ योजना, प्रकाश सापळे, कामगंध सापळे, लूर्स व इतर जैविक व अन्नद्रव्य घटक शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात येतील. पाचवा आणि सर्वांच्या सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे गोडाऊन बांधकाम. गोडाऊन बांधकाम यामध्ये शेतकऱ्यांना अनुदानाचे प्रमाण हे पन्नास टक्के व जास्तीत जास्त बारा लाख पन्नास हजार रुपये अशा प्रकारचे अनुदान देण्यात येते. यामध्येच गोडाऊनमध्ये शेतकऱ्यांना पॅक हाऊस, एकात्मिक पॅक हाऊस असे विविध प्रकारचे घटक आहेत. यासंबंधीची पी डी एफ आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंकमध्ये ह्या पूर्ण योजनेचा जी आर जो आहे, जो की सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे, तो आपण डिस्क्रिप्शन बॉक्सच्या मध्ये देण्या पी डी एफ स्वरूपात देऊया. म्हणजे आपणास वरील जे आपण शेताचे साईज पण पाहिलेले आहेत, त्याचे आकारमान, त्याच्या अनुदानाची रक्कम, तसेच या गोडाऊन या योजनेमध्ये शेतकऱ्यांना फार्म गेट पॅक हाऊस, एकात्मिक पॅक हाऊस, त्याचबरोबर यास जोडून पूर्व श शीत शीतकरणगृहसुद्धा आहेत. यामध्ये शीतकरणगृहाचे चार पाच प्रकार आहेत. त्यामध्ये कांद्यासाठी वेगळा आहे, बेदाणासाठी वेगळा आहे, सुक्या मसाल्यांसाठी वेगळा आहे, तर इथं द्राक्षे द्राक्षासाठी सुद्धा वेगळ्या प्रकारचे चार पाच प्रकारचे शीतगृहाचे प्रकार आहेत. त्यामध्ये असलेले घटक, त्याचे आर्थिक मापदंड हे विस्तृतपणे इथं सांगितलं तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यासाठी याचे संबंधीचे पी डी एफ जे आहे ते सर्व या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण देण्याची सोय करू, म्हणजे आपल्याला सर्वांना पाहता येईल. पणन सुविधा स्थापन करण्यामध्ये सुद्धा या गोडाऊनचाच एक भाग आहे. ग्रामीण बाजारपेठेमध्ये आपली मंडी किंवा थेट बाजार यासाठी शेतकऱ्यांना पंचवीस लाख रुपये आर्थिक मापदंडापर्यंत मदत देण्यात येते, म्हणजे अनुदान देण्यात येते. तसेच वातावरण नियंत्रित रिटेल बाजार म्हणजे विक्री दालन वीस लाख रुपये प्रति अनु प्रति युनिट असे अनुदान आहे. स्थायी फिरते विक्री केंद्र शीत शीत चेंबर्सच्या सुविधेसह यासाठी तीस हजार रुपये प्रति अनु प्रति युनिट अनुदान देण्यात येते. सुधारित retail raffle van raffle van retail काउंटरसह एकात्मिक पॅक हाऊस संबंधी असलेली जोड असलेली ही योजना आहे. यासाठी वीस लाख रुपये अनुदान म्हणजे तीन मेट्रिक टन लोडिंग क्षमता असलेली ही व्हॅन देण्यात येते. तसेच मूल्य संवर्धनासाठी दुय्यम प्रक्रिया युनिट म्हणून जवळपास एक कोटीपर्यंत निधी देण्यात येतो. अशा प्रकारे गोडाऊनमध्ये सुद्धा विविध प्रकारचे शीतगृह व शीतगृह जोडून असलेले विविध गोडाऊन या योजनेमार्फत देण्यात येतात. आपण वर पाहिलेल्या उपघटकामध्ये मृद नमुना तपासणी केल्यामुळे शेतकऱ्यांच्या पीक उत्पादनामध्ये वाढ होते, खर्चामध्ये बचत होते, जमिनीचे आरोग्य संरक्षण होते व शाश्वत शेती पद्धतीत प्रोत्साहन मिळते.
वर राबविलेल्या जैविक निविष्ठा निर्मिती केंद्राच्या घटकाद्वारे शेतकऱ्यांना गांडूळ खत, कंपोस्ट खत आणि इतर सेंद्रिय खतांचे उत्पादन करता येते. नैसर्गिक घटकांपासून बनवलेली कीटकनाशके ज्यामुळे पिकांचे संरक्षण होते, सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन मिळते, पर्यावरणपूरक शेतीस प्रोत्साहन मिळते. भाडेतत्वावर कृषी अवजारे केंद्रामुळे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या सोयीसाठी सामुदायिक अवजारे बँक स्थापन करता येऊन शेतकऱ्यांना कमी खर्चात त्यांचे शेतीतील कामे करून घेता येतात. शेतकऱ्यांना वाजवी दरात यंत्रसामग्री व अवजारे, ड्रोन उपलब्ध करून दिले झाल्यामुळे त्यांच्या उत्पन्न उत्पादन खर्चामध्ये बचत होते व उत्पन्नामध्ये वाढ होते. यासाठी चाळीस टक्के अनुदान आपण यापूर्वी सांगितलेलंच आहे. एकात्मिक कीड नियंत्रण या याद्वारे प्रकाश सापळे, कामगंध सापळे, जैविक कीड नियंत्रण, अन्नद्रव्य घटक या बाबी राबविल्या जातात. तर गोडाऊन बांधकामामध्ये गोडाऊन बांधकाम या योजनेमुळे शेतकऱ्यांना धान्य सुरक्षित साठवून ठेवता येते. धान्यामध्ये गोडाऊनमध्ये योग्य वायुजन प्रणाली असेल ज्यामुळे धान्याची गुणवत्ता टिकून राहते आणि आर्द्रतेमुळे होणारे नुकसान टाळता येते. मोठ्या आणि सुसज्ज गोडाऊनमुळे शेतकरी अधिक प्रमाणात धान्य साठवू शकतात, त्यामुळे त्यांना बाजारात चांगला दर येईपर्यंतसुद्धा प्रतीक्षा करता येते. शेतकऱ्यांसाठी त्यांच्या शेतमालाचं योग्य मी योग्य मूल्य मिळते व मध्यस्थांची भूमिका कमी होऊन त्यांची आर्थिक स्थिती सुधारते. एकात्मिक पॅकहाऊस या घटकामध्ये जे की आपण चर्चा केली, शीतगृहासह अटॅच असलेली ही पॅकहाऊस आहेत किंवा शीतगृहाव्यतिरिक्त असलेली ही पॅकहाऊस आहेत. शीतगृहाव्यतिरिक्त असलेल्या पॅकहाऊसला आपण फार्म गेट पॅकहाऊस म्हणतो, तर बाकी इतर इतर जे पॅकहाऊस आहेत ते शीतगृहासह आहेत. यामध्ये आपण फळे, भाजीपाल्या स्टोअर करू शकतो. पॅकिंग, ग्रेडिंग इत्यादी प्रतवारी वगैरे करून उत्पादनाची गुणवत्ता, आकार आणि प्रकारानुसार फळे आणि भाजीपाल्याची प्रतवारी केली जाते. यामध्ये पॅकेजिंग केल्यामुळे वाहतुकीदरम्यान नुकसान टाळता येते आणि मालाचा ताजेपणा टिकून राहतो. उत्पादनाची गुणवत्ता निश्चित करण्यासाठी कठोर तपासणी आणि मानके पाळली जातात, त्यामुळे ग्राहकांना उत्कृष्ट दर्जाचा माल मिळतो. नाशवंत शेतमाल दीर्घकाळ ताजून ठेवण्यास ताजा ठेवण्यासाठी आणि साठवण्यासाठी आधुनिक शीतगृह सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपण हे सर्व जे चार पाच उपघटक पाहिलेले आहेत ते शेतकरी सुविधा केंद्रामध्ये येतात. यामध्ये अधिकतम अनुदान हे एकोणऐंशी लाख रुपये देण्यात येते. या एकोणऐंशी लाख रुपयाच्या योजनेमध्ये शेतकरी सुविधा केंद्रामध्ये काही अनिवार्य घटक शेतकऱ्यांना किंवा शेतकरी गटांना राबवणे आवश्यक आहे. त्यामध्ये मृदा प्रयोगशाळा यासाठी दीड लाख रुपये अनुदान आहे, ही बाब कंपल्सरी राबवावी लागते. जैविक निविष्ठा केंद्र यासाठी पाच लाख रुपये अनुदान असून ही सुद्धा बाब कंपल्सरी राबवावी लागते. त्याचबरोबर अवजारे उपलब्धता केंद्र साठ लाख रुपये अनुदान व गोडाऊन बांधकाम बारा लाख पन्नास हजार रुपये. या सर्व चार बाबी ह्या या शेतकरी सुविधा केंद्रामध्ये अनिवार्य घटक म्हणून राबविला जाणं आवश्यक आहे. तर ऐच्छिक घटकामध्ये आपण एकात्मिक पॅक हाऊस, शीतगृह युनिट, शीतवाहन, प्राथमिक प्रक्रिया केंद्र यापैकी आपण ही या बाबी राबवणे ही शेतकरी गटासाठी किंवा शेतकरी सुविधा केंद्रासाठी ऐच्छिक अशी बाब आहे. कमाल अनुदान हे एक पॉईंट ऐंशी कोटी प्रति शेतकरी सुविधा केंद्रापर्यंत देता येतं. म्हणजे शेतकरी सुविधा केंद्रासाठी कमीत कमी एकोणऐंशी लाख व जास्तीत जास्त एक कोटी ऐंशी एक कोटी ऐंशी लाखापर्यंत अनुदान देण्यात येतं. राज्यात दोन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकरी सुविधा केंद्रे कृषी समृद्धी योजनेद्वारे स्थापन करण्यात येणार आहेत व यासाठी पाच हजार कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यानंतर सर्वात महत्त्वाचा घटक जो की शेतकरी आणि शेती आणि शेतकऱ्यांना आधुनिकतेच्या स्तरावर घेऊन जात आहे व त्यांच्या प्रयत्न शेतकऱ्यांच्या कष्टासाठी सोयीचे होत आहे असा मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजना हा कार्यक्रम आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना भौतिक लक्ष्यांक राज्यात पाच हजार ड्रोन उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. यासाठी आर्थिक तरतूद अधिकतम चारशे कोटींची करण्यात आलेली आहे व अनुदान मर्यादा ही ऐंशी टक्के किंवा अधिकतम आठ लाख रुपये देण्यात आलेली आहे. या एका ड्रोनची मासिक सरासरी कमाई क्षमता ही एक लाख रुपये निश्चित करण्यात आलेली आहे. ड्रोन वापरामुळे मजुरांचा तुटवडा दूर होतो, कामांसाठी लागणारा वेळ बचत होते, कार्यक्षम फवारणी होते, पाण्याची बचत, शारीरिक त्रास कमी, रोजगार संधींची निर्मिती होते. अशा प्रकारे ड्रोन मुख्यमंत्री शेतकरी ड्रोनमुळे शेतकऱ्यांची शेतकऱ्यांचे फायदे होतात व त्यांचा वेळ वाचतो. कृषी समृद्धी योजनेमध्ये आपण एकूण पाच हजार सहाशे अडुसष्ट कोटींच्या निधीच्या योजना आपण पाहिलेल्या आहेत. या पूर्ण योजनेसाठी पाच हजार सहाशे अडुसष्ट कोटीची तरतूद ही पुढील तीन वर्षांसाठी म्हणजे दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस या वर्षासाठी करण्यात आलेली आहे. तर लाभार्थी निवड ही प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर महाडीबीटी वेबसाईटवर अर्ज केल्यानंतर शेतकऱ्यांची निवड करण्यात येते. अनुदानसुद्धा डी बी टी माध्यमातूनच शेतकऱ्यांच्या खात्यावर करण्यात येते. अशा प्रकारे आपण कृषी समृद्धी योजनेची योजनेअंतर्गत नवीन समाविष्ट करण्यात आलेल्या बाबींची माहिती आपण घेतलेली आहे. त्यासाठी चाळीस टक्क्यापासून शंभर टक्क्यापर्यंत अनुदान देण्यात कोणत्या योजनेला किती अनुदान देण्यात येते हे पाहिलेलं आहे. या सर्व योजनांच्या बाबी, घटक, त्यांसाठी देण्यात येणारे अनुदान व यासाठी लागणारे शेतकऱ्यांची लाभार्थी पात्रता हे सर्व डिटेल्स आपण या सर्व योजनेचे पी डी एफ स्वरूपात या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊयात, म्हणजे आपल्या सर्वांना हे डिटेल वाचता येईल.
ही माहिती, हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर लाईक करा, काही प्रश्न असतील तर कमेंट करा व या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे या व अशाच कृषीविषयक शेती योजनांची माहिती आपणास नोटिफिकेशनद्वारे मिळेल. धन्यवाद.